नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. सत्ता आणि संपत्तीच्या सदुपयोगानेच आपली प्रगती. श्रीमंत विश्वजितराजे नाईक निंबाळकरांचा वाढदिवसानिमित्त तरुणांना संदेश. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपला शब्द खरा केला. 23 डिसेंबर हा विश्वजितराजे नाईक निंबाळकरांचा वाढदिवस. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांनी आपली पुढील पिढी राजकारणात सक्रिय होणार असे वक्तव्य केले होते. त्याचीच प्रचिती यावेळी पाहायला मिळाली. महाराष्ट्रभर दुष्काळ असताना आपला वाढदिवस थाटात साजरा न करण्याचा विश्वजित राजेंनी निर्णय घेतला. मात्र त्यांची लोकप्रियता पाहता सकाळपासूनच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हजारो तरुण व नागरिक यांची रीघ लागली होती. अगदी साधी राहणी व उच्च विचार असलेल्या व आम जनतेत खास न राहता आम जनतेसारखे राहणाऱ्या विश्वजित राजेंचे मनोगत आपण जाणून घेऊया.
आज फलटण पंचायत समितीचे सदस्य विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस साजरा होत आहे आणि ह्या वाढदिवसासाठी बहुसंख्येने या ठिकाणी नवयुवक आपल्याला दिसून येत आहेत आणि या नवयुवकाच्या गराड्यामध्ये आपल्याला विश्वजित राजे दिसत आहेत. कालच जी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची जी मोठी सभा झाली, या सभेमध्ये स्वतः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी वक्तव्य केलं होतं की आमची पुढची पिढी ही राजकारणामध्ये सक्रिय होणार आहे आणि त्याचाच आज या वाढदिवसानिमित्त आपल्याला प्रत्यय येताना दिसतोय. ह्या संदर्भामध्ये आपण विश्वजित राजेंशी बोलणार आहोत. आपल्याला प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
ही जी आपल्याकडे आज गर्दी दिसते मोठ्या प्रमाणामध्ये, ही कशाचा प्रत्यय आपल्याला वाटतोय?
नाही, काल महाराजांनी जी स्टेटमेंट दिली की पुढची पिढी पण आमची राजकारणात येणार आहे, ते मी 3 वर्षापूर्वी फलटणला येण्याचा निर्णय घेतला, कारण की माझं अख्खं आयुष्य मी पुण्यात मुंबईत वावरलो. ते मी फलटणकरांच्या जीवावर, फलटणकरांनी दिलेल्या मानामुळे आम्ही IT रुबाबात जगू शकलो. तर उरलेलं आयुष्य मी ठरवलेलं की फलटणकरांसाठी द्यायचं, समाजकारण करायचं. राजकारणात याचा माझा हेतूच नव्हता. अनायसे पंचायत समिती आलेली, निवडणुका आलेल्या आणि तिकिटावरनं गोंधळ चालू होता, तर लोकांनी निर्णय घेतला की मला उभं करायचं. आपल्या इकडे फलटण तालुक्यात राजेगटाने व आपल्या राजकुटुंबाने आजपर्यंत कधी घराणेशाही केली नाही आहे. जे काय होईल ते सगळ्यांची सहमती घेऊन निर्णय होतात. आणि मी लोकांना जेव्हा आलो तेव्हा माझा राजकीय प्रवास जेव्हा सुरू झाला तेव्हा मी लोकांना एवढंच सांगितलं की बाबा मला तुम्ही आज मान देताय, मला उचलून धरताय, मी आभार मानतो आपले, पण मला तुमची काहीतरी सेवा करू द्या. ज्या दिवशी माझ्या कष्टातून तुमच्यासाठी काहीतरी प्राप्त होईल मग मला उचलून धरा. तुम्ही मला महाराजांनी केलेल्या, संजूबाबांनी केलेल्या, पिट्टूबाबांनी केलेल्या कामामुळे किंमत देताय, पण ती मला किंमत देऊ नका. जेव्हा मी तुमच्यासाठी काहीतरी वैयक्तिक माझ्याकडून काहीतरी होईल तेव्हाच तुम्ही करा. आणि महाराजांनी, संजूबाबांनी, पिट्टूबाबांनी जे वर्षानुवर्ष नातेसंबंधी जोडले ते जपण्याचं काम मी करतोय. जनसंपर्क वाढवणं मी करतोय. आणि सत्तेत असून सत्तेत नसल्यासारखं वागणारा माणूसच टिकून राहतो. सत्तेची ज्या दिवशी गुर्मी घमंड येते माणसाला तो खालचा होतो. आजपर्यंत आम्हाला कधीही अशी जाणीव आली नाही आहे. आम्ही साधं राहणं हेच आम्हाला पटतं. आमची मानसिकता तशी आहे, आमची संस्कृती तशी आहे, राजगटाची पूर्ण संस्कृती तशी आहे. मस्ती हा नावाचा प्रकार आपल्या इकडे नाही. आणि मी काय स्वतःला काही वेगळा समजत नाही. मी ह्या सर्वांच्या मधलाच आहे. मी लोकल आहे इथला. मुलांना तेच सांगतो, मला अगदी भावासारखं मित्रासारखं तुम्ही ओळखा. म्हणून आत्ता मी जो पिक्चर घेतला, पिक्चरला मुलांना नेले, ते का नेले? कारण की मुलांना फक्त राजकीय कार्यक्रमांसाठी किंवा राजकीय रॅलीजसाठी बोलवायचं नाही आहे मला. माझे आणि त्यांचे वैयक्तिक संबंध वाढले पाहिजेत. त्यांना ते माझ्याकडे हक्काचा माणूस म्हणून येऊ शकले पाहिजेत, मोकळ्या मनाने बोलले पाहिजेत. हे बघा, दहशत आमची नाही आहे. दहशत आणि दराऱ्यात एक थिन लाईन आहे. आपला चांगले कामं करून नीट वागून एक प्रकारचा दरारा आहे आणि तो चांगल्या प्रकारचा दरारा आहे. म्हणूनच फलटण तालुक्यात जी संस्कृती आहे, फलटण तालुक्यात जे आता कामकाज चालू आहे ते ह्या गोष्टीमुळे. आपला पारंपरिक आपल्याकडे संपत्ती आहे तेवढी आहे, पण तितकी नाही की अख्ख्या तालुक्याची आपण सेवा करू शकतो. म्हणून मी राजकारणात उतरायचा निर्णय घेतला. योग्य तऱ्हेने सत्तेचा जर का वापर केला तर जनतेसाठी कामं होऊ शकतात.
फलटण तालुका प्रतिनिधी विजय भिसे, फलटण. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.